लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सात ऑगस्टला पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर व्होट चोरीचे आरोप केले. त्यामुळे सरकारला चांगलाच हादरा बसलाय. राहुल गांधींनी थेट भाजपचं नाव घेऊन भाजपनं आयोगाच्या मदतीनं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत व्होट चोरी केल्याचं म्हटलं. देशात एकीकडं एस I आरच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं असतानाच राहुल गांधी यांच्या या आरोपांनी सरकारची जास्तच कोंडी झाली. केंद्रात सध्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार आहे. भाजपला बहुमत नसल्यानं मोदी सध्याचं सरकार मित्रपक्षांच्या कुबड्या घेऊन चालवत आहेत. एनडीएतल्या ह्याच मित्रपक्षांपैकी सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे Andhra Pradeshचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांचा तेलुगू देसम पक्ष. पण सध्या हा पक्ष एनडीएतून उडी मारणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. राहुल गांधींच्या आरोपांमुळे आधीच अस्वस्थ झालेल्या भाजपला आता नायडू साथ सोडणार अशी भीती वाटायला लागल्याचं म्हटलं जात आहे. पण ह्या चर्चा नेमक्या काय आहेत? चंद्राबाबू नायडू उडी मारणार असं का बोललं जात आहे? ह्या मागची नेमकी कारणं काय? सगळ्याची माहिती घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Chandrababu Naidu एनडीएची साथ सोडणार या चर्चेला सुरुवात झाली ती आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि वाय एस आर काँग्रेसचे अध्यक्ष जगनमोहन रेड्डी यांच्या एका विधानापासून. जगनमोहन रेड्डी यांनी तेरा ऑगस्टला एका पत्रकार परिषदेत मोठा दावा केला. चंद्राबाबू नायडू हे तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्या माध्यमातून राहुल गांधींच्या संपर्कात असल्याचं ते म्हणाले. राहुल गांधी अरविंद केजरीवालांबद्दल का बोलत नाहीत? केजरीवाल स्वतः आमदारकीची निवडणूक हरले. राहुल गांधी आंध्रबद्दल बोलत नाहीत कारण चंद्राबाबू रेवंत रेड्डींच्या माध्यमातून हॉटलाईनद्वारे त्यांच्या संपर्कात आहेत. राहुल गांधींबद्दल मी काय बोलू, ते स्वतः प्रामाणिक नाहीत असा दावा रेड्डी यांनी केला. जगनमोहन रेड्डी यांच्या या दाव्यानंतर देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. नायडू आता उडी मारणार, ते एनडीएची साथ सोडून इंडिया आघाडीत जाणार, त्यानंतर एनडीएचं सरकार कोसळणार अशा चर्चा सुरू झाल्या. एनडीएकडं सध्या दोनशे त्र्याण्णव खासदारांचं बळ आहे. यात भाजपनंतर सर्वाधिक सोळा खासदार हे नायडू यांच्या TDP पक्षाचे आहेत. त्यामुळं त्यांच्या पक्षानं जर एनडीएतून उडी मारली तर सरकारला मोठा धक्का बसू शकतो. आता प्रश्न हा आहे की चंद्राबाबू नायडू खरंच असं करू शकतात का? ते भाजपची साथ सोडून इंडिया आघाडीत जाऊ शकतात का? ह्या मागची कारणं काय असतील ते बघूयात. चंद्राबाबू नायडू एनडीए सोडून जाऊ शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे एस I आरच्या मुद्द्यावरून तेलुगू देसम पार्टीत असलेली अस्वस्थता. सध्या निवडणूक आयोग बिहारमध्ये मतदार याद्यांच्या पडताळणीसाठी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस I R मोहीम राबवतोय. या मोहिमेला भाजपचं समर्थन आहे, पण विरोधी पक्षांनी यावर आक्षेप घेतलाय. या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतली आहे. याच एस I आरच्या मुद्द्यावरून टीडीपीमध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. बिहारमध्ये एक महिना एस I R मोहीम राबवल्यानंतर निवडणूक आयोगानं एक ऑगस्टला ड्राफ्ट मतदार यादी जाहीर केली. या यादीतून तब्बल पासष्ट लाख मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. यावरून आता मोठा गदारोळ सुरू झालाय. निवडणूक आयोगानं जाहीर केलंय की बिहारनंतर हळूहळू देशातल्या प्रत्येक राज्यात अशीच मोहीम राबवली जाईल.
ज्या राज्यात विधानसभा निवडणूक असेल त्याआधी त्या राज्यात ही मोहीम राबवली जाईल. आता बिहारमध्ये पासष्ट लाख मतदारांची नावं वगळण्यात आल्यावर अन्य राज्यातल्या प्रादेशिक पक्षांची चिंता सुद्धा वाढली आहे. चंद्राबाबू यांना भीती आहे की जर बिहारप्रमाणेच आंध्र प्रदेशात सुद्धा ही मोहीम राबवली तर तिथलेही अनेक मतदार कमी होऊ शकतात. ह्याचा फटका त्यांच्या पक्षाला निवडणुकीत बसू शकतो. आता आंध्र प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकीला अजून चार वर्ष बाकी आहेत. नायडूंचं म्हणणं आहे की त्यांच्या राज्यात आत्तापासूनच एस I Archi process सुरू करण्यात यावी, जेणेकरून निवडणुकीच्या आधी काही घोळ होणार नाही. निवडणुकीच्या एक दोन महिन्यांआधी हे करून चालणार नाही असं नायडू यांचं मत आहे. एस I आरच्या मुद्द्यावरून टीडीपीच्या नेत्यांचं एक शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला सुद्धा जाऊन भेटलं. या शिष्टमंडळानं एस I R संदर्भात त्यांचे जे प्रश्न आणि सूचना आहेत त्या निवडणूक आयोगाला सांगितल्या आहेत. या सगळ्यातून एस I आरच्या मुद्द्यावरून चंद्राबाबूंच्या पक्षात अस्वस्थता असल्याचं दिसून येत आहे. मुख्य म्हणजे एस I आरच्या मुद्द्यावरून टीडीपी अजूनही खुलेपणानं भाजपच्या समर्थनार्थ पुढे आलेला नाही. त्यामुळे कुठंतरी हा पक्ष एनडीएतून उडी मारणार का अशा चर्चा आता व्हायला लागल्या आहेत. Chandrababu Naidu एनडीएतून उडी मारू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे भाजपकडून प्रादेशिक पक्षांना असणारी भीती. भाजपवर नेहमीच एक आरोप होतो, तो आरोप म्हणजे भाजप ज्या प्रादेशिक पक्षांच्या जीवावर राज्यात सत्ता स्थापन करतो त्यांनाच नंतर साईडलाईन करतो. फक्त साईडलाईन नाही तर हळूहळू प्रादेशिक पक्ष संपवण्याची खेळीच भाजप खेळत असल्याचे आरोप नेहमीच होतात. बिहारमध्ये जेडीयू असू देत किंवा महाराष्ट्रात शिवसेना, भाजप सत्तेत आली की आपल्या मित्रपक्षांनाच दाबतो अशी चर्चा नेहमीच होते. राज्यात एकेकाळी युतीत शिवसेना मोठा भाऊ होता तर भाजप छोटा भाऊ होता. पण दोन हजार चौदा साली विधानसभा निवडणूक सगळेच पक्ष स्वबळावर लढले. त्यावेळी मोदी लाटेवर स्वार असलेल्या भाजपनं महाराष्ट्रात पूर्ण बहुमत मिळवलं नसलं तरी तीन आकडी मजल मारली होती. त्यामुळे साहजिकच भाजपची ताकद वाढली. त्यामुळे आधी शिवसेनेपुढं नमतं घेणाऱ्या भाजपनं आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायला सुरुवात केली. मग जागा वाटपात जास्तीचा वाटा, महत्त्वाची मंत्रिपदं आपल्याकडे ठेवत भाजपनं हळूहळू शिवसेनेला बाजूला करायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्रीपदाच्या फॉर्म्युल्यावरून शिवसेना आणि भाजपमध्ये संघर्ष झाला आणि उद्धव ठाकरेंनी युती तोडली. पण त्यानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंना आपल्या बाजूनं करत थेट शिवसेना पक्षच फोडल्याचे आरोप झाले. शिंदेंना मुख्यमंत्रीपद देऊन भाजपनं सत्ता मिळवली, पण शिंदे वरचढ ठरत असल्याचं दिसून आल्यावर त्यांना इन्सिक्युअर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजित पवारांना भाजपनं सोबत घेतलं. त्यानंतर विधानसभेला एकशे बत्तीस जागा जिंकल्यावर भाजप आता शिंदेंनाही साईडलाईन करत असल्याच्या बातम्या येत आहेत. आता बिहारमध्ये सुद्धा ही स्थिती आहे. भाजप नितीश कुमारांच्या जेडीयू सोबत सत्तेत आहे, पण नितीश कुमारांनंतर जेडीयूचं भविष्य नाही. ते सक्रिय राजकारणातून बाहेर पडल्यावर पक्षात फूट पडण्याची शक्यता आहे. यासाठी सुद्धा भाजपच कारणीभूत ठरू शकतो असं म्हटलं जातं. जेडीयूचे लल्लन सिंग, संजय झा यांसारखे नेते भाजपच्या जवळचे आहेत. त्यांच्या माध्यमातून भाजप जेडीयूत फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय अशा चर्चा होत असतात.
आता भाजपसोबत राहिलं तर आपल्यासोबतही असं होऊ शकतं अशी भीती चंद्राबाबू नायडू यांना आहे. जर आपण भाजपसोबत राहिलो तर आज शिवसेना आणि जेडीयूची जी अवस्था झाली आहे तीच अवस्था आपली सुद्धा होऊ शकते असं चंद्राबाबू यांना वाटतं. त्यामुळं ते एनडीएतून उडी मारू शकतात असं बोललं जातं. चंद्राबाबू नायडू एनडीएतून बाहेर पडू शकतात या चर्चेमागचं तिसरं कारण म्हणजे आंध्र प्रदेशाला विशेष राज्याचा दर्जा मिळवून देण्याची मागणी. आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा मिळावा यासाठी चंद्राबाबू नायडू अनेक वर्षांपासून प्रयत्न करतायत. दोन हजार चौदामध्ये तेलंगणा राज्य आंध्र प्रदेशातून वेगळं झालं. त्यावेळी केंद्रात युपीए सरकार होतं. विभागणी झाल्यावर संयुक्त आंध्र प्रदेशची हैदराबाद ही राजधानी तेलंगणाला मिळाली. त्यावेळी केंद्र सरकारनं आश्वासन दिलं होतं की आंध्र प्रदेशाला पाच वर्षांसाठी विशेष राज्याचा दर्जा दिला जाईल. पण त्यानंतर सत्ता बदल झाला. एनडीएचं सरकार सत्तेत आलं, पण एनडीए सरकारनं हे आश्वासन पूर्ण केलं नाही. त्यावेळी नायडू एनडीएमध्ये होते. त्यांनी या मुद्द्यावरून दोन हजार अठरामध्ये एनडीएची साथ सोडली. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चंद्राबाबू नायडूंनी मोदींविरुद्ध विरोधी पक्षांची एकत्र आघाडी बनवण्याचाही प्रयत्न केला होता. पण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी नायडू पुन्हा एकदा एनडीएत सामील झाले. आता असं असलं तरी आंध्र प्रदेशला विशेष राज्याचा दर्जा देण्याचा मुद्दा निकाली लागलेला नाही. नायडूंची ही मागणी अजूनही कायम आहे. दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा त्यांच्या पक्षानं भाजपचं समर्थन दिलं होतं तेव्हा या बदल्यात आंध्र प्रदेशला केंद्राकडून विशेष राज्याचा दर्जा दिला जाईल अशा चर्चा होत्या. पण सत्तेत येऊन एक वर्ष झालं तरी आंध्र प्रदेशला हा दर्जा अजून मिळालेला नाही. जर केंद्र सरकार आताही नायडू यांच्या मागणीला प्राधान्य देऊन ती पूर्ण करण्यात अपयशी ठरलं तर मात्र चंद्राबाबू नायडू हा मुद्दा पुन्हा मोठा करू शकतात. या मुद्द्यावरून वाय एस आर काँग्रेससारखे विरोधी पक्ष सातत्यानं नायडू यांच्यावर टीका करतायत. अशा परिस्थितीत जर राज्यातून दबाव वाढला तर नायडू पुन्हा एकदा या मुद्द्यावरून एनडीए सोडण्याचं पाऊल उचलू शकतात असं बोललं जातं. आता तसं पाहिलं तर सध्या या सगळ्या फक्त चर्चाच आहेत. चंद्राबाबू नायडू यांना सध्या तरी एनडीएमध्ये मान मिळालाय. मात्र जर एस I आरचा मुद्दा आणखी मोठा झाला तर मात्र वारं फिरू शकतं. अशा परिस्थितीत नायडू एनडीए सोडण्याचा निर्णय सुद्धा घेऊ शकतात. असं झालं तर भाजपसाठी हा नक्कीच मोठा धक्का असू शकतो असं बोललं जातं. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतंय? चंद्राबाबू नायडू खरंच एनडीएमधून बाहेर पडू शकतात का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.